नमस्कार मंडळी, मी गौरी. तर तुमचं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर खूप खूप स्वागत करते. तुमच्या सगळ्यांचं असंच प्रेम आणि सपोर्ट मला राहू द्यात आणि खूप सारी फॅमिली आपली मोठी होत जाणार आहे आता. आणि जे कोणी अजून नवीन नवीन सबस्क्राईब असेल त्यांनी लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तर अशा प्रकारे मस्त सगळी गाणी लावून दिली, कारण हे सगळे गेले होते आणि मी एकटीच होते. त्यानंतरची माझी जी काही रुटीन असते ती मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर मस्तपैकी आज पाऊस थांबला होता बाहेर आणि वातावरण खूप सुंदर होतं, तुम्ही बघितलं असेल. आणि त्यानंतर मी माझ्या कामात इतके आनंदात उत्साहात की विचारूच नका, कारण आनंद आणि उत्साह डान्स करून आणि गाणी लागली होती, त्यामुळे हॅप्पी मूडमध्ये मी काम करण्याचा करायला म्हणजे करायला घेतलं. तर तुम्हाला दाखवते, हे जे दिसतंय ना इकडे मी आत्ता काढलं रॅक, ते रॅक मी ऑनलाईन मागवले. कोणाला याची लिंक हवी असेल तर प विचारू म्हणजे सांग, मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. रॅकचा यूज मला खूप सारा छान झाला आहे. खाली जे डबे बिबे ठेवण्याऐवजी मी वरती ते हे केलेत आणि त्याचे स्टिकर आणले. तर स्टिकरवर मी होल न करता माझ्या आयडियाने मी मस्तपैकी तिकडे ते लावून टाकले. आणि कशाला होल अँड रील आणि ह्या गोष्टी पाहिजे म्हणून मी ते मस्तपैकी स्टिक केले. आणि बघू शकता तुम्ही, छान वाटतं त्या डब्बे वगैरे अशा कुठल्या वस्तू ठेवल्या तर. कोणाला पाहिजे असेल लिंक तर माझ्या व्हिडिओच्या खाली ना डिस्क्रिप्शन बॉक्स असतो, त्याच्या खाली तुम्ही लिहिलेला असतो, त्याच्या खाली मोर म्हणून ऑप्शन असतो, मोरवर क्लिक केले की तुम्हाला सगळ्या लिंक दिसून जातील. त्याच्यानंतर मग पहिला कचऱ्याचे डबे बाहेर ठेवून घेतले, कारण की मावशी कधी येतात आणि कधी नाही ठेवलं तर त्या घेऊनही जात नाहीत, आवाज येत नाही, त्यामुळे मला ते ठेवून दिलं जातं. आणि कामाची सुरुवात कुठून करावी हा मोठा प्रश्न पडलेला आहे, कारण की तुम्हाला माहितीच आहे सगळं काम तसंच पेंडिंग असतं, तर सुरुवात कुठून करावी? तर म्हटलं पहिलं किचनमधनं सुरुवात सगळं करावी, त्यानंतर हळूहळू सगळ्या गोष्टी कराव्या. आणि सगळं काम मी असं गाणी लावून दिली ना मस्त कधी होऊन जातं ना हे मलाही कळत नाही, खरं सांगते. आणि मस्तपैकी मग इकडं क्लिनिंग करून घेतलं किचनचं. आणि तुम्हाला सांगते, तर तुम्हाला मी सांगणार आहे आता की मी तुमच्यासोबत सगळ्या गोष्टी शेअर करणार आहे, जे काय आहे ते कोणाला मला ॲक्सेप्ट करायचं असेल त्या प्रकारे करू शकता, अजिबात हा दिखावा वगैरे नसणार आहे. आणि जे काय आहे ते रिअल फॅक्टमध्ये मी काय जे करते ते तुम्ही मला ॲक्सेप्ट करू शकता. जी माझी लॉयल फॅमिली असेल, जे मला जे लोक मला ॲक्सेप्ट करतील की या ज्या सिच्युएशनमध्ये मी जे रिअल तुमच्यासोबत ॲक्से हे करते त्यासोबत जे मला लॉयलमध्ये ॲक्सेप्ट करतील तीच माझी खरी फॅमिली मी समजून जाईल. आणि खूप सारे लोक आहेत की जे मला खरंच म्हणजे सपोर्ट करतात आहेत आणि व्हिडिओची वाट बघत असतात, त्यामुळे मी त्या सगळ्यांना खूप खूप धन्यवाद मानते. तर चलो आज इकडे काय झालं होतं, म्हटलं क्लिनिंग करा, गॅस पुसता पुसता पटकन आठवलं की खिडकी खूप दिवसापासून माझी जी किचनची आहे ना खूप दिवसापासून क्लीन करायची डोक्यात होतं, कारण की आहे ना बॅक साईडला दोन आठवड्यापूर्वी हे झालं होतं माझं आहे ना लिकेजचं काम झालं होतं. तर झाल्यानुसार त्यांचं जे सिमेंट आहे ना ते बॅक बाहेरून खिडकीत पडलं होतं. तर आज मुहूर्त आला, म्हटलं जरा ती ना घासून घ्यावी, कारण की माझा किचनचा तो नजारा बाहेरचा असतो. कारण की जेव्हा स्वयंपाक करते ना काही असेल किंवा विचार डोक्यात असेल तर दृश्य जे बाहेरचं आहेत, माझ्या खिडकीच्या बाहेर भरपूर सारी अशी झाडं आहेत, अशी ग्रीनरी आहे, मस्त छान वाटतं बघण्याला बघायला वगैरे. समोर जरी बिल्डिंग असली तरी त्याच्या आमच्या दोन बिल्डिंगच्या मध्ये मस्त झाडं वगैरे आहेत, तर ते बघायला वगैरे पण छान वाटतं. त्यामुळे तिला खूप दिवसापासून क्लीन करणं गरजेचं होतं. आणि जो माझा तो हा सगळं ते वरचं क्लीन केलं बऱ्यापैकी, जरा दिसते का छान तुम्हालाही दिसत असेल, आणि ते क्लीन करून घेतलं. सो अशा प्रकारे अशी सगळी साफसफाई करत बसले. आणि त्यानंतर तुम्हाला मला हे शेअर करायचे की आपले आता रोज रोज नाही आले तरी दोन दिवसांनी माझे तुम्हाला ब्लॉग बघायला भेटणार आहे. सो कंटिन्यू म्हणजे माझ्याच चॅनलवरती रोज संध्याकाळी सहा वाजता ब्लॉग अपलोड होत जाईन, तर तुम्ही सगळ्यांनी स्टे ट्यून राहा, म्हणजे बघायला आवडत असेल तर ज्यांना कोणाला, तर संध्याकाळी सहा वाजता सहा ते सातमध्ये आपला ब्लॉग अपलोड होत जाईल, तर नक्की बघत राहा. इकडे सगळी भांडी जी होती ना माझी याची, आणि कुठलंही काम म्हणजे करायचं म्हटलं की ते फुल आनंदात करायचं. जी माझी ब्रेकफास्टची भांडी म्हणा वगैरे काही ते सगळं क्लीन करा. आणि सगळ्यात आधी स्वच्छ म्हणजे सिंक क्लीन करणं, आणि ते सिंक क्लीन झालं म्हणजेच आपलं किचन असं अगदी क्लिअर वाटतं. आणि हा जो ब्रश म्हणजे हे दिसतो ना तुम्हाला, हे वायफर जे असतं ना ब्ल्यू कलरचं, ते मी खरंच सांगते तीन वर्ष झालं मी त्याला खरेदी करून, पण जसं आहे तसं नवीन दिसतं, कारण त्याची पण क्लिनिंग मी करत असते. बघू शकता तुम्ही, ते तीन वर्ष झाले मला मी ते यूज करते आणि अगदी म्हणजे खरंच चांगले आहे, अजून असं खराब झालेलं नाही आहे. त्याची लिंक नाही देणार मी, कारण ते ना ऑलरेडी मी ऑफलाईन घेतलेले, एकदा असंच पुण्याला गेलो होतो तेव्हा मी घेतलं होतं ते, पण खूप छान लागलं मला ते पण. आणि त्याच्यानंतर आहे ना म्हटलं आता काय करावं, तर किचन तर आपलं क्लीन झालेलं आहे, चला आता आपण हॉलमध्ये वळूयात म्हणून हॉलमध्ये निघाले. तर हॉलमध्ये पण बघा इतका सारा पसारा होता, तर तोही क्लीन करायचा होता. बाहेर जरा आज ऊन होत पडत होतं, त्यामुळे खरंच बरं वाटत होतं, म्हणून हे कवर घेतले ना मी बेडचे सोफ्याचे, ते मी धुवायला घेतले काढून. आणि ह्या सोफ्यावरती ना ॲक्च्युअलमध्ये सांगते, मुलं जे काही खातात ना बारीक सारीक गोष्टी त्यामध्ये जाऊन पडतात आणि त्यामुळे दोन ते तीन दिवसांनी गादी उचलावीच लागते आणि क्लीन करायला लागते, नाही तर छोटे छोटे मुंग्या वगैरे होण्याचे कारणं होतात. तर आणि छोटे मुलं घरात असले की हे सगळ्या गोष्टी होतच राहतात. सो असं पटापट सगळे ते गादी वगैरे झटकून वगैरे घेतलं आणि व्यवस्थित लावून घेतल्या. आणि मी आता नवीन हे करणार आहे की इतक्या दिवस झालं माझी जी हॉलची खिडकी आहे ना त्यामध्ये ना खूप दिवसापासून म्हणजे बऱ्याच दिवसापासून डोक्यात असं होतं की झाडं लावावीत झाडं लावावीत, पण काय प्रॉब्लेम आहे, प्रॉब्लेम असा यायचा की झाडं लावावीत पण आम्ही कुठे बाहेर गेलो तर त्यांना पाणी कसं मिळणार आणि ऑल. आणि प्लस मला ना ॲक्च्युली गॅलरी नाही आहे, गॅलरी नाही आहे त्यामुळे मला ना कपडे सुकवायचा मोठा प्रॉब्लेम येतो. तर आता मी दोन ठिकाणी कपडे सुकवायला जागा केली, त्यामुळं ही जी गॅलरी ही जी मी गॅलरी समजले लिहिला, कारण खूप मोठी विंडो आहे माझी हॉलची. त्या विंडोमध्ये मी आता आहे ना पावसामुळे बघा ना अक्षरशः आहे ना हे झालं होतं, खूप अशी गंज लागली होती आणि ना खराब झालं होतं. आणि आज ऊन पडल्यामुळे म्हटलं तेही क्लीन करून घ्यावं, म्हणून मी आहे ना हे क्लीन करायला घेतलं आहे, कारण की त्याने ते क्लीन केलं ना की जरा स्वच्छ वाटेल आणि जी बुरशी वगैरे येते ना पाऊस थांबला की थोडंफार ठेवून हे ठेवून, तर मी ते पूर्ण आज क्लीन करून घेतलेलं आहे. इतकं छान आणि फ्रेश वाटते. माझी गॅलरी टाईप म्हटलं तरी चालेल, पण गॅलरी नाही आहे, खूप मोठी अशी खिडकी. आणि मी इकडे आता ना प्लांट लावणार आहे, तुम्हालाही दाखवेल जेव्हा कधी लावणार आहे ते. आणि खूप मनापासून निश्चय केला की नाही आता काहीतरी प्लांट लावायचं. बाहेर बघू शकता ग्रीनरी खूप सारी आहे, त्यामुळे मला गरज नाही वाटली कधी अशी लावायची, पण आता थोडेफार चार पाच असे प्लांट घेऊन लावणार आहे आणि इतकं भारी छान सजवेल तर तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेल.
आणि त्यानंतर घेतली क्लिनिंग करून, म्हणजे पुसून वगैरे घेतलं. शक्यतो कसं करते मी पुसायच्या बाबतीत पण कधी कधी हातानेच क्लीन करून घेते. जेव्हा वाटेल की बाबा खरंच कॉर्नर आता खराब झाले तेव्हा त्या टायमिंगला क्लिनिंग मी हाताने करून घेते. आणि असं इझिली आणि फास्टमध्ये करायचं असेल तर मोप यूज करते. आणि हे जे स्टँड बघताय तुम्ही, मागच्या वेळेस मी तुम्हाला शॉर्ट रीलमध्ये दाखवलेलं. आणि तुम्हाला काही हे सांगायचं राहिलं की आपल्या यूट्यूबला पण शॉर्ट रील येत आहेत, तर तुम्ही त्या पण चेक करा की त्या पण बघा शॉर्ट रील. आणि त्यानंतर हा जो स्टँड घेतला ना मी चप्पल रॅक, तो ह्यासाठी घेतला की चार चप्पल आहेत मुलांचे, जे शूज स्कूलचे वगैरे असतात किंवा आपले रेग्युलर त्यांचे श चप्पल असतात ते येऊन खाली टाक ठेवायचे, तर इतकं घाण दिसायचं ते. तर मग हा रॅक मी घेतला आणि तो पण असा चार पाच दिवसांनी पुसून घेतले, कारण स्वच्छ स्वच्छ असणं पण तिथं चप्पल ठेवत असलं म्हणून काय झालं, तो पण क्लीन करून घेतला. दिसायला खूप छान दिसतोय, बघू शकता तुम्ही. क्लीन करून घेतला कारण की हा रॅक पण मी मेशोवरून ऑर्डर केला आहे. कोणाला जर लिंक हवी असेल ह्याची तर नक्की सांगा, मी ही पण लिंक ह्याची पण लिंक देऊन ठेवेल. अगदी छान वाटतं, म्हणजे मोजून चार पाच चप्पल जरी बसल्या, ह्याच्यात मोठी साईज पण आहेत, छोट्या साईज पण आहेत, आपल्याला जी साईज हवी ती आपण घेऊ शकतो. तर ह्या चप्पल मस्त अशापैकी आम एवढंच चप्पल असतात आमच्या इकडे आतमध्ये. आणि हे शूज पण कधीतरीच असतात त्यांचे, त्यामुळे तीनच चप्पल असतात, त्यासाठी मला योग्य आहे. त्यानंतर कपडे भिजत घातली, म्हटलं चला पिल्लू येईन, त्याला आल्यानंतर भूक लागते तर पटकन एकीकडे म्हटलं कुकर लावून देते. तर मी इकडे आज मस्त भात आणि मसूरची डाळ, मसूर असते ना आपली अख्खा मसूर, ती लावली होती कुकरमध्ये आणि मस्तपैकी कुकर लावून दिला. कुकर लावता क्षणी इकडे बेल वाजली, तर नाना आले होते, ते गेले होते बाहेर, तर ते तिकडनं आले, त्यांची चावी नव्हती घरी मे बी, त्यामुळे ते आले. आणि त्याच्यानंतर इकडे कुकर लावला. कुकर लावल्यानंतर इकडे आज मसूरची डाळ माझ्या पिल्लूला खूप आवडते आहे ना बेटा, आणि त्याने आज ते जेवण पण छान केले, म्हणून नानांना थोडासा चहा ठेवला. त्यांना विचारलं चहा घेताल का, म्हटलं हो घेतो. तर एकीकडे त्यांना चहा देऊ केला आणि पिल्लू यायच्या गडबडीत म्हटलं कपडे पण वॉश करायचे आहेत, तर म्हटलं पटकन प चहा उकळते तोपर्यंत इकडे लसूण पण सोलून घेतला, कारण की कुकर झालं की लगेच आमटी टाकायची होती म्हणून त्यासाठी लसूण सोलून घेतला. पण नानांना चहा वगैरे देऊ केला. इतकं म्हणजे कामात बिझी राहून गेले की मला समजलंच नाही की टाईम काय झाला आहे. मी समजत होते माझं पिल्लू यायचा टायमिंग झाला आहे, पण इतकं म्हणजे काम करताना टाईम कळला नाही काय झालं. तर मी जस्ट मोबाईल चेक केला तर टाईम काय झाला तुम्ही स्वतः बघू शकता की अकरा सदतीस, म्हणजे एक ते दोन तास माझे कुठे गेले म्हणजे कळलंच नाही की काय काम केलं मी, पण झालं. आणि त्याच्यानंतर मग घेतलं मी मसूरचं मसूरची आमटी टाकायला. आज जेवणामध्ये मस्त आमटी भात, मसूरची आमटी भात आणि चपाती होती आणि थोडं लोणचं पापड वगैरे असं काही बेत होता. आणि एकटी घरी असल्यामुळे मुलं काय थोडंफारच खातात, काय करायचं हा मोठा प्रश्न पडत असतो, तरी पण काही ना काही चालू असतं माझं खुडबुड खुडबुड. तर असंच तुमच्यासोबत मी रोज शेअर करणार आहे, तर तुम्ही स्टे ट्यून. आणि इकडे दीर आले होते, तुम्ही बघू शकता किती छान वाटतंय ना माझी विंडो. तर या विंडोमध्येच आता प्लांट लावायचं चाललं आहे माझं, आणि तुम्हाला मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे लावताना, लावल्यानंतर कसं दिसते ते पण. आणि खरंच बाहेर बघितलं खूप दृश्य छान वाटतं. आता मी आली आहे खाली माझ्या बेबीला घ्यायला आणि त्याला तो आता घरी आला आहे. त्याच्यानंतर मी तुम्हाला हे दाखवते की मला आज पार्सल एक रिसीव्ह झाले साडी, ती शॉर्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देईल आणि त्याची लिंक इकडे पण मी तुम्हाला ह्याच्यामध्ये डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तर तिथे तुम्ही चेक करा, त्यावर टॅप करा, तुम्ही बरोबर त्या जी काय वस्तू आहे त्या वस्तूपर्यंत पोचाल लिंकवर टॅप केल्यानंतर. इकडे पिल्लू मला म्हणते मम्मा चॉकलेट फोडून दे वगैरे, आणि तो फार म्हणजे घरी आल्यानंतर शांत बसत नाही, फुल सारं काही ना काही चालू असतं.
तरी साडी मला छान अशी रिसीव झालेली आहे. आ मस्त पर्पल कलरमध्ये साडी आहे. तर मी तुम्हाला ती नक्कीच शॉर्ट व्हिडिओमध्ये दाखवेल. आपल्या शॉर्ट व्हिडिओ पण यूट्यूबला येतात, तर गाईज स्टे ट्यून. तर असंच माझ्यासोबत कंटिन्यू राहा आणि जे काय रिअल फॅक्ट मी तुम्हाला खरंच माझी लॉयल फॅमिली तयार करायची आहे मला आणि खरी जी माझ्यावर प्रेम करणारी, माझ्यासोबत असणारी, जे काय असेल रेड फॅक्ट मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि खरं सांगू का, जास्त बाहेरच्या लोकांपेक्षा आपल्या जवळचेच लोकं असतात जे आपल्याला डिमोट डिमोटिव्ह करत असतात की त्यामध्ये ठीक आहे, त्या गोष्टींकडे मी लक्ष देत नाही. त्या लोकांकडे कोणी काही बोलू देत, मी आता ठरवलं आहे मनापासून की आपली लाईफ आहे, आपणच जगायची आहे, आपल्याला एन्जॉय करत जगायची आहे आणि मी तशीच जगत असते. फक्त आता एवढं आहे की मी ती तुमच्यासोबत शेअर करते की मी कसं जगते, म्हणजे कशी लाईफ एन्जॉय वगैरे करून सगळ्या गोष्टी हँडल करत असते ते. सो तुम्ही पण माझ्यासोबत स्टे ट्यून राहा. आणि इकडे मला तूप काढायचं होतं, दोन तीन दिवसापासून ॲक्च्युली काढायचं होतं, ते राहून जातं. तर आज टाईम काढून मी खरंच तूप काढून घेतलं. आणि ही जी मशीन आहे ना ती खरं आईंनी मला दिली की त्यांच्याकडे होती सासूबाईंकडे, तर त्या म्हटलं की घेऊन जा, तुला मी काही त्याचा यूज करत नाही. सो मी आणली आणि तिला थोडंसं रिपेअरिंग करायचं होतं आणि केल्यापासून बा वा मला एकदम असं तूप काढण्यासाठी आहे ना अगदीच म्हणले पंधरा वीस मिनटं खूप झाले. आधी मला पण पंधरा वीस मिनटंच लागायचे, पण त्यामध्ये काय व्हायचं, मिक्सरमध्ये काढायची मी आधी, खूप भिंतीवरती माझ्याकडून सांडलं जायचं आणि बऱ्याच गोष्टी व्हायच्या, हात माखायचे खूप, प्लस ती भांडी खूप लागायची मला आणि तूप काढायचाच मेन गोष्ट कंटाळा यायचा. आत्ता असं झालं की वा तूप काढायचं म्हटलं साठलं की वा काय वाटत नाही एवढं, पण काढायला ते तूप साठलं प साय साठली पण पाहिजे तेवढी. मस्त आहे ना, चालू करायचं बटन आणि त्यामध्ये पाणी टाकत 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 असं फिरवून घ्यायचं. लोणाचा गोळा तुम्हाला दाखवते पुढे कसा छान तयार झाला आहे, बघू शकता तुम्ही. असं मी तूप काढलं आणि मस्तपैकी त्या मशीनने तूप तयार म्हणजे तो असं मस्त होतं. मिक्सरमधला माझं झंझट सगळी संपली असं वाटायला लागलं. आईंचे उपकार म्हणा <laughs> असं म्हणायचं, कारण मला ही मशीन भेटली. आणि त्यानंतर मग मस्तपैकी तूप काढलं. चलो गाईज, अशा प्रकारे तुपाचा गोळा रेडी झालेला आहे, तुम्ही बघू शकता. अशा बऱ्याच गोष्टी आहेत की ज्या मला आहे ना लग्नाआधी जमतच नव्हत्या, त्या सगळ्या तुम्हाला शेअर करणार आहे मी. आता तुम्ही टेन्शन घेऊ नका, कारण कारण की बऱ्याच गोष्टी मी इकडे येऊन शिकले. इकडे येऊन ते पण कोणाकडून असं मला शिकवा वगैरे ना म्हणले म्हणली नाही आहे मी. मी फक्त असं बघून बघून प्रत्येक गोष्ट शिकली आहे की कोण कसं करतंय, कोण कसं करतंय, ह्या गोष्टीवर बारीक लक्ष देऊन शिकली आहे. माझा एक किस्सा सांगेल लग्नानंतरचा मी, खरी गोष्ट आहे ती बहिणी म्हणजे माहिती असेल त्या व्यक्तींना काही माहीत नाही मला, पण नक्की मी सांगेल तो किस्सा काय घडला होता. कारण मला खरंच कुठलाही म्हणजे स्वयंपाकात एवढी मी हे नव्हते, पण आता छानपैकी मी माझं माझं करते की जसं जमेल तसं मी ट्राय करत राहिले की. आणि त्यानंतर हे बघा, ही जी मशीन आहे ना, गरम पाणी करायचं आणि खाली गरम पाण्यात अशी मस्तपैकी धुवून घ्यायची आहे. धुवून घेतल्यानंतर तिला काही जास्त चोळायची वगैरे गरज पण नाही, ॲटोमॅटिक तिचा जे काही चिकटपणा असतो तो निघून जातो. आणि त्यानंतर थोड्या वेळाने मस्त ठेवून दिले ना, पाणी सगळं नितळून गेलं ना की मस्त कापडाने सुस कापडाने मस्तपैकी सुकून घ्यायची तिला. सुकून घेतल्यावर मस्त आपली ठेवून द्यायची, कारण ते आपल्याला कधी इमर्जन्सी गरज पडते, त्यामुळं घेतलेली वस्तू परत जागजागी गेलीच पाहिजे अशी माझी काय माहीत नाही. तर घ्या तिथेच ठेवा, ते चार दिवसांनी ठेवा, हे जमतच नाही. आणि तुम्हाला माहिती आहे चार दिवसांनी ठेवा म्हटलं तर पाचव्या दुसऱ्या दिवशीच माझी वस्तू इथली तिकडे जायला लगेच तयार असते, कारण पिल्लं माझी काही सोडत नाही, हे तर नक्कीच आहे. त्यासाठी मग ही वस्तू ल म्हणजे ज्या वस्तू मला लागतात, माझ्या लागणाऱ्या आहेत, ज्या इम्पॉर्टंट आहेत त्या लगेच ठेवून दिल्या जातात माझ्याकडून. सो मस्तपैकी कापड लगेच हे केली आणि तोपर्यंत मी आता तूप होते तर माझ्या पिल्लूला आले, त्याला जेवण भरून घेते. कंटिन्यू करा.
चलो इव्हिनिंगच्या टायमिंगला म्हटलं चला कोथिंबीर भरपूर आहे, कारण शुक्रवारच्या दिवशी भाजीला जायचं आणि एक गड्डी मी परवाच आणली होती, त्यामुळे कोथिंबीर खूप सारी होती. म्हटलं चला आळूवडी आपली सॉरी कोथिंबीर वडी बनवूयात, म्हणून तुमच्यासोबत म्हटलं शेअर करावं. शेअर काही केलं नाही, कशी केली काय केली ते मी रेसिपी जर पाहिजे असेल तर नक्की सांगा, कारण की मी इतकी एक्सपर्ट नाही आहे कुकिंगमध्ये, मी मागे पण म्हणली आहे जसं येतं तसं बनवते पण छान करते असं मी स्वतःला सांग स्वतः बनवते म्हणून म्हणजे बनवते छान, असं नाही की येतच नाही असं नाही. तर अशा प्रकारे मस्त कोथिंबीरची मी चिरून वगैरे घेतली होती आणि मस्त तुम्ही बघू शकता. आणि असं एक जीव सगळं झाल्यानंतर मी मस्त ते ना ताटामध्ये तेल टाकून त्यामध्ये तीळ टाकले पांढरे आणि त्यामध्ये थापून घेतली. मला ते स्क्वेअरसारख्या पाहिजे होत्या, मला अशी हे सर्कलमध्ये नको होती, म्हणून मी स्क्वेअरसारख्या करण्यासाठी ताटामध्ये असं मस्त प्लेन केलं आणि त्यामध्ये हे केलं, थापून घेतलं. आणि थिक पाहिजे होत्या म्हणून जेवढं थोडंच होतं ते, त्यामुळं अर्धच ताटामध्ये मी थापून घेतलं त्या, तुम्ही बघू शकता. आणि मस्त पातेलं गरम करून त्यावरती ठेवून दिलं आणि बघत होते मध्ये शिजलं आहे का. आणि शेवटला मी तुम्हाला दाखवलेल्या आहेत की त्या कशा झालेल्या आहेत. टेस्ट मी अजून केली नाही, मी करणार आहे आणि सांगेल तुम्हाला कसे झाल्यात वगैरे त्या. तर अशा प्रकारे कोथिंबीर वडी रेडी झालेली आहे आपली. आणि त्यानंतर मग मग दुपारी जे तूप काढलं होतं ना ते तूप मी भरून ठेवायला घेतलं. बघू शकता की किती सारा लो मोठा लोण्याचा गोळा असून त्याचं थोडंच तूप निघालं. तर अशा रोज रोजच्या माझ्या काय काय मी डेली करत जाईल ते तुम्हाला बघायला आवडेल का, मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. जसं की मी माझ्या फॅमिलीसोबत शेअर करते तसंच तुमच्यासोबत शेअर करेन, म्हणजे तुम्ही एक माझा फॅमिली पार्टच बनून बनत चाललेले आहात, त्यासाठी मी तुमच्यासोबत शेअर करेल असं मी म्हटलेलं आहे. तर बघा तुम्ही किती इतका मोठ्या लोण्याच्या गोळ्याचं इतकं सारं तूप निघाले. तर आपले रोज नाही व्हिडिओ आले तरी दोन दिवसातून नक्कीच व्हिडिओ एक येत पडत जाईल आपल्या ब्लॉगवरती. आणि सॉरी मी टायमिंग अशी सहा वाजता म्हटले, पण सकाळी अकरा वाजता आपले व्हिडिओ हे लाँग व्हिडिओ आणि शॉर्ट व्हिडिओ दोन्ही पडतील, तर दोन्ही बघायला विसरू नका. तर चला आता संध्याकाळचा चहा घेते मस्त पावसामध्ये एन्जॉय करत. पाऊस खूप सारा पडत होता आणि तुम्ही पण या चहा घ्यायला. तर असा संपवते मी माझा दिवस. बाय बाय गाईज, खरंच खूप खूप प्रेम द्या मला तुमचं आणि सपोर्ट करा आणि thank you for watching, bye. आणि मस्तपैकी तुमच्यासाठी सगळ्यांना खूप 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 धन्यवाद की जे कोणी माझे ब्लॉग बघतात, जे कोणी मला सबस्क्राईब केले त्या सगळ्यांना. आणि अजून कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका. बाय.